तुम्हालाही असं वाटतं का की आपलं स्वतःचं काहीतरी स्टार्ट करायला हवं, स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःची बॉस बनावं, घर सांभाळून एक छोटंसं का होईना पण स्वतःचा बिझनेस सुरू करावा, ही इच्छा जर तुमच्या मनात खूप दिवसापासून आहे ना, पण स्टार्टिंग पॉईंट जर तुम्हाला कळत नसेल, पैसे कुठून आणायचे कळत नसेल, टाईम कसा मॅनेज करायचा, घरातले लोक काय म्हणतील, नवरा काय म्हणेल, सासू काय म्हणेल, या सगळ्या थॉट्समध्ये तुम्ही जर स्टक झालेले आहात का, then just a minute, एक मिनिट थांबा, अजिबात टेन्शन घेऊ नका. हा व्हिडिओ मी खास तुमच्यासारख्या लेडीजसाठी बनवायला घेतलेला आहे, तुम्हाला बोलण्यासाठी केलेला आहे. आणि आज मी तुम्हाला काही इतक्या सिम्पल आणि प्रॅक्टिकल टिप्स देणार आहे ज्या तुमच्या मनातील भीती तर घालवतीलच घालवतील, पण तुम्हाला फुल कॉन्फिडन्सने तुमच्या बिझनेसचं पहिलं पाऊल टाकायला शंभर टक्के मदतसुद्धा करतील. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक टिप तुमच्यासाठी सुपर युजफुल ठरणार आहे. सगळ्यात आधी समस्येची ओळख असणं फार गरजेचं आहे, म्हणजे ॲक्नॉलेजिंग the problem. मला माहिती आहे बिझनेस सुरू करायला किंवा करायचा असेल तर तो थॉट मनात जरी आला ना तरी शंभर प्रकारचे नाना प्रकारचे प्रश्न मनामध्ये येत असतात. माझ्याकडे तर पैसेच नाही आहेत, फॅमिलीचे रिस्पॉन्सिबिलिटीज खूप आहेत, माझं बाळ खूप छोटंसं आहे, माझा नवरा तर मला इथपर्यंत जाऊ देत नाही, बिझनेससाठी मी वेळ कसा मिळवणार, माझं प्रोडक्ट लोकांना आवडेल का नाही, कस्टमर्स मला मिळतील का नाही, घरच्यांचा सपोर्ट मला मिळेल का नाही, माझे सासू आणि सासरे काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, असे थॉट्स आपल्या पुढे सातत्याने येत असतात. आणि हे सगळे प्रॉब्लेम्स रिअल आहेत, मी मान्य करतो. We have to be practical. मी म्हणत नाही की ते प्रॉब्लेम्स खोटे आहेत, पण ऑलमोस्ट प्रत्येक स्त्रीला यातून जावं लागतं हे पण विसरू नका. प्रत्येक स्त्रीसमोर हेच प्रॉब्लेम आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या महिलेला आज सक्सेसफुल ऑन्टरप्रेनर्स म्हणून ओळखले जातात ना, त्या सगळ्या महिला, हो मी बरोबर बोलतोय, मेजॉरिटी ऑफ the ह्या सगळ्या महिला ह्याच चॅलेंजेसला फेस करून पुढे गेलेल्या आहेत, हे पण विसरता कामा नये. प्रॉब्लेम्स म्हणजे तुमच्या जर्नीमधला एक स्टॉप आहे. प्रॉब्लेम्स काय लाईफ लॉंग नाही आहे, हे स्टॉप आहे, एक माइलस्टोन आहे, एक फुल स्टॉप नाही, तो एक कॉमा आहे. चला तर मग आज आपण याच प्रॉब्लेम्सवरती मात करून एक सक्सेसफुल लेडी ऑन्टरप्रेनर कसं बनायचं हे बघणार आहोत. मी तुम्हाला बेसिकली आठ स्टेप्स देणार आहे ज्या तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या जवळ जवळ खूप जवळ घेऊन जातील. पहिली टिप, तुमच्या पॅशनला बिझनेसमध्ये कन्वर्ट करा. विचार करा, जे काम करायला तुम्हाला मनापासून आवडतं, खूप मनापासून आवडतं, तेच जर तुमचा उद्या बिझनेस बनला तर कसं वाटेल? मग ते काम वाटणारच नाही, in fact you will enjoy. उलट तुम्हाला हे करण्यात ना आणखीन मजा यायला लागेल. तुम्हाला केक बनायला आवडतं, घरगुती बेकरीचा विचार करा. सुंदर दागिने बनवता येतात का, मग हँडमेड ज्वेलरीचा विचार करा, ह्याचा व्यवसायाचा विचार करा. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही केलं पाहिजे, कारण त्यात सक्सेसफुल होण्याची शक्यता ही जबरदस्त खूप जास्त असते. टिप नंबर दोन, मार्केट रिसर्च करा. तुमची बिझनेस आयडिया एकदा तुमच्या मनामध्ये आली ना, किती ती भारी वाटली तुम्हाला, किती जरी कॉन्फिडन्स असला तरी लोकांना त्या गोष्टीची गरज आहे का हा पहिला प्रश्न विचारा.
हे पाहणं खूप इम्पॉर्टंट असतं आणि यालाच मार्केट रिसर्च असं म्हणतात. सिम्पल गोष्ट करा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी, फ्रेंड्सशी बोला आणि त्यांना विचारा की त्यांना कोणत्या वस्तूंची किंवा सर्व्हिसेसची गरज वाटते. चर्चा करा, कॉन्व्हर्सेशन करा. फेसबुकला, इंस्टाग्रामवरती लोक काय शोधत आहेत त्याचा विचार करा, कशाबद्दल बोलत आहेत त्याचा विचार करा, काय लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती विचार करा. यावर थोडं जर तुम्ही लक्ष ठेवलं ना, तुमचे कॉम्पिटिटर्स कोण आहेत, ते काय करतात, ते कितीला विकतात तेच प्रोडक्ट, याचा अंदाज घेणं फार गरजेचं आहे. टिप नंबर तीन, एक सिम्पल बिझनेस प्लॅन बनवा. बिझनेस प्लॅन हा शब्द ऐकून आता प्रेशराईज वगैरे होऊ नका. तुम्हाला वाटेल मार्केट रिसर्चबद्दल बोलताय, बिझनेस प्लॅनबद्दल बोलताय. अहो हा काही म्हणजे शंभर पानांचा रिपोर्ट थोडी आपल्याला बनवायचा आहे, तर तो तुमच्या व्यवसायाची एक सोपी दिशा काय आहे ना ती तुम्हाला ठरवायची आहे. तुम्हाला ज्या काय भाषेत जमतंय ते लिहून काढा. एक वही घ्या आणि त्याच्यात तुमच्या बिझनेसबद्दलच्या काही गोष्टी लिहून काढा. जसं की तुमचं गोल काय, तुम्हाला करायचं काय, पुढच्या तीन महिन्यात तुम्हाला किती कस्टमर मिळवायचे, जे काय तुम्ही ठरवलंय त्याच्याबद्दल, तुम्ही काय विकणार आहात त्या ब्रँडिंगमधलं, समजा पापड आहे तर लिज्जत पापड कितीला विकतोय वगैरे वगैरे याचा रिसर्च करा. तुम्ही ते विकणार कसे आहात, व्हॉट्सॲप ग्रुपहून विकणार आहेत का, जवळच्या लोकांना रेफर करणार आहेत का, एक्झिबिशनमध्ये जाणार आहेत का, ॲमेझॉनवर विकणार आहेत का, फ्लिपकार्टवरती विकणार आहेत का, सुरुवातीला अंदाजे किती खर्च येईल, हा छोटासा प्लॅन तुम्हाला क्लिअरिटी देईल. टिप नंबर चार, फिनान्सेसची चिंता करू नका. अहो पैसा बराबर से ऍडजस्ट हो जाएगा. खूप साऱ्या महिला पैसे नाहीत, पैसे नाहीत, पैसे नाहीत ह्या एकाच कारणामुळे मागं राहत असतात. सारखं चिकाटीने, एकतर फार चिकट असतात आणि सारखं म्हणतात पैसे नाही, पैसे नाही. अहो ही एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक बिझनेस सुरू करायला ज्याही व्यक्तीने सुरू केलाय पैसे कुठे होते, पैसे नाहीत म्हणून तर ते बिझनेसमध्ये आलेले आहेत. आणि पैसे तुम्हाला जर कुठलाही बिझनेस सुरू करायला, छोटा मोठा बिझनेस, लाखो रुपये लागत नसतात. अनेक बिझनेस तर काही अगदी हजारांमध्ये पण होतात. अहो काही बिझनेस तर झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा होतात. तर आजकाल खूप चांगले ऑप्शन्स अवेलेबल बरं का, आपल्याला फक्त माहीत नसतं. सरकार सुद्धा महिलांना पुढे जाण्यासाठी बऱ्याचशा योजना देत असतं. पॉलिटिशियन्सला जाऊन भेटा, प्रधानमंत्रींची मुद्रा योजना आहे, अहो अशा भरपूर योजना आहेत. त्या योजनेतून तुम्हाला सहज लोन मिळू शकतं. प्रॉब्लेम काय, आपण एखाद्या बँकेकडे जातो, ते म्हणतात लोन मिळणार नाही आणि मग आपण हताश बसून घरी बसलेलो आहोत. अहो असं करू नका, भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. टिप नंबर पाच, गो डिजिटल. ह्या जगाशी तुम्हाला कनेक्ट होण्यासाठी डिजिटल जावंच लागेल. मग आपला बिझनेस मागे का राहतोय याची चिंता करू नका. तुमचा व्यवसाय किती छोटा असला तरी तो ऑनलाईन आलाच पाहिजे. कोणताही बिझनेस तुम्ही सुरू करा, आज तो ऑनलाईन आलाच पाहिजे. आणि यासाठी लगेच वेबसाईट बनवायची सुद्धा गरज नाही आहे. You can start with WhatsApp, Facebook आणि रेफरन्सने तुम्ही सुरू करू शकता. तुमच्या वस्तूंचे छान छान फोटोज तुम्हाला काढावे लागतील. व्हॉट्सॲप स्टेटसवरती ठेवा, फेसबुकवर टाका, लोकांना समजू द्या की तुम्ही हे करतायत. समजा तुम्ही केक बनवू इच्छित असाल ना, तर केक सजवतानाचा एक छानसा व्हिडिओ लोकांना बनवून टाका, फार आवडतो लोक. ऑनलाईन गेल्यामुळे काय होतं, तुम्ही फक्त तुमच्या एरियापुरतं लिमिटेड न राहता देशभरात तुम्ही कुठंही पोचू शकतात. टिप नंबर सहा, सतत नवीन काहीतरी शिका, कंटिन्युअस लर्निंग. एक गोष्ट लक्षात ठेवा, बिझनेसमध्ये जर तुम्हाला सतत पुढे राहायचं असेल ना तर तुम्हाला शिकावं लागेल. तुमच्या कामात नवीन नवीन काय गोष्टी येतात ते तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. आणि नवीन टेक्नॉलॉजी असेल, कुठला नवीन कोर्स असेल, ती कोणती आहे पहिले लक्षात करून घ्या. कस्टमरची जी काय आवड आहे, नीड कशी बदलतीये ते समजून घ्या. हे सगळं तुम्हाला शिकावं लागेल. आजकाल तर यूट्यूबला सगळं, मी म्हणतो सगळं काही फ्रीमध्ये अवेलेबल आहे. इच्छाशक्ती पाहिजे शोधण्याची. पॅकेजिंग कसं अट्रॅक्टिव्ह बनावं यूट्यूबला मिळून जाईल. मोबाईलमध्ये कसे चांगले फोटो काढायचे हे मिळून जाईल. कस्टमरची कसं वागायचं, बोलायचं, हे सगळं तुम्हाला शिकवणारे लोक अवेलेबल आहेत. आणि अशा अनेक गोष्टी तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतात. जेवढं तुम्ही जास्त शिकाल ना तेवढं तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुमचा बिझनेस हा वाढण्याची शक्यता आहे. टिप नंबर सात, हेल्प मागायला विसरू नका. नेटवर्किंग आणि मेंटॉरशिप. एकट्याने जर्नी करण्यापेक्षा कोणीतरी तुमची साथ देणारा असेल तर तो प्रवास सोपा जातो असं म्हणतात. तुमच्यासारख्या इतर महिला असतील त्यांच्यासोबत नेटवर्किंग करा, व्यवसाय करा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, रेफरल स्कीम चालू करा, ॲफिलेट चालू करा, एक्सपिरियन्स त्यांचा ऐका आणि त्यांच्याकडून शिका. बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही नेटवर्किंग करू शकता. पण मदत मागणं म्हणजे कमजोरी नाही आहे. बऱ्याचशा महिलांना वाटतं मी कसं बोलू, मी कसं सांगू. टिप नंबर सात, लीगल फॉर्मॅलिटीज समजून घ्या. जेव्हा तुम्ही तुमचा बिझनेस थोडा सेट होईल ना, स्टार्टिंगला जास्त काही करायची गरज नाही, पण एकदा सेट झाला तेव्हा काही सरकारी गोष्टींपुरते कामं करणं महत्त्वाचे असतं. जसं की तुमचं करंट अकाउंट असेल, तुमचं कामाला एक प्रोफेशनल ओळख मिळते ना त्याने, त्याच्यामुळे करंट अकाउंटमुळे. ट्रस्ट असेल तर ट्रस्ट तयार करा. उद्योग आधार आहे त्याला आपण उद्यम वगैरे असं म्हणतो. एम एस एम ईचं रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता. जर तुम्ही खाण्यापिण्याचा व्यवसाय करत असाल तर फसाय नावाचं लायसन असतं, ते तुम्हाला काढणं गरजेचं असतं. सुरुवातीला थोडंफार ना किचकट वाटेल हे सगळं, पण यामुळे तुमच्या बिझनेसचं एक क्रेडिबिलिटी वाढते, तिची भविष्यात ती सिक्युअर राहतो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, नाशिकच्या उर्वशी पाटील आहेत ना, त्यांची स्टोरी तुम्ही घ्या. एक एम बी ए झालेली व्यक्ती, वेल पेईंग जॉब होता, पण बाळाच्या जन्मानंतर त्यांनी जॉब सोडला, किंवा मी असं म्हणेल की सोडावा लागला. त्या काळात नवऱ्याच्या बिझनेसमध्ये लॉस झाल्याने घरी फिनान्शियल प्रॉब्लेम सुरू झाले. लहान बाळाला सोडून जॉब करणं त्यांना पॉसिबल नव्हतं, पण त्या खचल्या नाहीत. त्यांनी रस्त्यावरचं रस्त्यावर जाऊन एक फूड व्हॅन त्यांची पहिली सुरू केली आणि त्यांनी स्वतःच्या बिझनेसची आयडिया स्वतःच सुचली त्यांना. त्यांनी काय केलं, दाबेली सगळ्यात आधी बनवायला सुरू केलं आणि नाव फार सुंदर दिलं, एम बी ए दाबेली. ह्या नावाने बघा किती अट्रॅक्टिव्ह वाटायला लागलं. एक छोटीशी गाडी पण एम बी ए दाबेली म्हणलं की लोकं यायला लागले आणि आज त्यांची दाबेली पूर्ण नाशिकमध्ये फेमस आहे. किंवा निर्मला हेगडेंचं एक्झाम्पल तुम्ही घ्या, ज्यांनी वयाच्या सिक्स्टी फोर म्हणजे चौसष्टव्या वर्षी आईज किचन सुरू केलं. हे एक्झाम्पल हेच सांगतं की सुरुवातीच्या का म्हणजे जे काही तुम्ही सुरुवातीचा फेज असतो, म्हणजे फेजमध्ये जिद्द, will power हवी, एज किंवा सिच्युएशन तुमचं मॅटर नाही करत. सो फ्रेंड्स, हे सगळं तुम्ही एक्झाम्पल बघितले असतील. लेडीज, स्मार्ट लेडीज, हे तुम्ही सगळं पाहिलं असेल. बिझनेस सुरू करणं अजिबात डिफिकल्ट नाही आहे. प्रत्येक मोठी जर्नी एका स्मॉल स्टेपने होत असते, छोट्याशा पायरीने होत असते. तुमच्या आत जी पॉवर आहे ना, जी स्किल आहे ना, तिला बिलकुल अंडर एस्टिमेट करू नका. एक चांगली आयडिया घ्या, एक छोटासा प्लॅन घ्या, भरपूर कॉन्फिडन्स आतमध्ये आणा आणि तुम्ही काहीही करू शकतात. कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा काही डाऊट असेल तर. ॲज अ बिझनेस कोच मी काम करतो, नक्की मी तुमची मदत करू शकतो. एक दिवस तुमचा स्वतःचा एक सक्सेसफुल ब्रँड मला बघायचा आहे. हा व्हिडिओ बघून जर तुम्ही एखादा ब्रँड सुरू केला तर मला नक्की कळवा. ड्रीम्स फक्त पाहू नका मैत्रिणींनो, ते पूर्ण करण्यासाठी फर्स्ट स्टेप घ्या आणि हे तुम्ही नक्की करू शकतात. सो आज तुम्ही तुमचं ड्रीम जे काय आहे त्याची फर्स्ट स्टेप घेणार आहात का? घेणार असाल तर प्लीज मला कमेंटमध्ये जाऊन सांगा कोणता प्रश्न तुमच्या मनामध्ये येतोय, कोणत्या बिझनेसची आयडिया येते ती पण मला कमेंटमध्ये जाऊन सांगा. तुमच्या क्वेश्चन्सला आन्सर करायला मला खूप आवडेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे inspirational, business related, people management, behaviour related, असे सेल्फ हेल्प रिलेटेड सगळे व्हिडिओज मी या चॅनलवर आणत असतो. आपलं एक हिंदी चॅनल पण आहे, त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. एक मराठी माणूस हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये व्हिडिओज बनवतोय, त्याला सपोर्ट करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत I am signing off. Thank you.